प्रकाश आंबेडकरांची मोठी घोषणा, मविआ नेत्यांना सवाल, कोल्हापुरातून आरक्षण बचाव यात्रा, 5 प्रमुख मागण्या. राज्यात आरक्षणाचा वाद पेटलेला असताना मराठा आणि ओबीसी नेते आमने सामने आलेले आहेत आणि विशेष म्हणजे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीच्या माध्यमातून सरकारला इशारा देत समाजाला आवाहन केलं आहे आणि त्यामुळे आरक्षणाचा वाद नेमका कसा सुटणार, या वादावर मार्ग कसा निघणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मोठी घोषणा केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सुभेदारी शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेतून त्यांनी राज्यात आरक्षण बचाव यात्रा काढण्यात येणार असल्याचं म्हटलंय. प्रकाश आंबेडकर नेमकं काय घोषणा करतील याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा असेल का, राजकारणात या घोषणेमुळे मोठी उलथापालथ होणार का, असे तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र आपण आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याची घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केलेली आहे आणि राज्यातील मराठा ओबीसी आरक्षण वादाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपली भूमिका जाहीर केली. SC ST आणि ओबीसींच्या आरक्षण हक्कासाठी आपण आरक्षण बचाव यात्रा काढणार आहोत अशी घोषणाच त्यांनी आज केली. ओबीसींचा लढा ओबीसी संघटनांनी लढावा असंही प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे.
या सगळ्या ओबीसी संघटना ज्या होत्या त्यांची एक मागणी होती की आपण जी वंचित बहुजन आघाडीची भूमिका मांडते ती गावोगाव गेली पाहिजे आणि म्हणून पक्षाच्या वतीने आम्ही असं ठरवलं की या सामाजिक संघटनांना घेऊन 25 तारखेला दादर चैत्यभूमी इथून सुरुवात करायची, त्याच दिवशी फुलेवाड्याला जायचं पुण्यामध्ये आणि 26 तारखेला सकाळी, त्याला 26 जुलै ही महत्वाची तारीख आहे, या दिवशी शाहू महाराजांनी आरक्षणाचे घोषणा केली होती. तेव्हा शाहू महाराजांना नतमस्तक होऊन आरक्षण बचाव जनयात्रा हे काढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. ही यात्रा सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, नांदेड, त्याच्यानंतर यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना हिची सांगता 7 किंवा 8 तारखेला औरंगाबादमध्ये होणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.